हाय गाईज, सो सर्व विद्यार्थ्यांना GooD NeWs आहे. MBBS-BDS Spot Round-2चा Schedule आलेला आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा शेड्यूल टाईम टू टाईम आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत, MBBS-BDSचा शेड्यूल काय आहे आपण तो पाहणार आहोत. यानंतर MBBS-BDSसाठी Seat-Matrix देखील आलेला आहे, पण प्रॉब्लेम काय आहे, MBBS आणि BDSसाठी सीट्स असूनही फक्त आणि फक्त BDSसाठीच Seat-Matrix आलेला आहे, ते देखील 3 कॉलेजचं ओनली 3 सीटसाठी. एक्झॅक्टली त्याचा इश्यू काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत आणि विद्यार्थ्यांना पुढे प्रोसेस काय करायची आहे. आता समजा एखाद्या कॉलेजला सीट आहे पण ते Seat-Matrixमध्ये आलं नाही तर त्याला आपल्याला काय सोल्युशन आहे, आपल्याला त्याला काय करायचं आहे हे तुम्हाला मी ॲडवाईसमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यानंतर एक्सपेक्टेड MBBSसाठी किंवा BDSसाठी किती सीट्स राहिलेले आहेत आपण थोडक्यात ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत, एक्झॅक्टली काउन्सिलिंग कधी संपणार आहे, एक्सपेक्टेड डेट काय आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला काय सांगेल, MBBS-BDSचा तर तुम्हाला क्लिअर होणारच आहे. यानंतर आपण काय पाहणार आहोत, BMS-BHMSसाठी स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5चा शेड्यूल कधी येणार आहे, त्याची काउन्सिलिंग कधी सुरू होणार आहे, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. आलं लक्षात? आणि एक लास्ट, विद्यार्थ्यांनी लिस्ट चेक करायची आहे, कोणते विद्यार्थी MBBS-BDSच्या काउन्सिलिंगसाठी एलिजिबल आहे ते देखील लिस्ट आलेली आहे. ओके, आता आपण वन बाय वन सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, GooD NeWs आहे. MBBS-BDSसाठी स्पॉट राऊंड 2चा शेड्यूल हा आलेला आहे. मी तुम्हाला सांगितला होता त्याच डेटला त्याच संध्याकाळी आलेला आहे. ओके, यानंतर Seat-Matrix देखील आलेला आहे. यानंतर MBBS-BDSसाठी एक्सपेक्टेड रिमेनिंग सीट्स किती राहिलेले आहेत आपण ते पाहणार आहोत. यानंतर विद्यार्थ्यांना एक्झॅक्टली प्रोसेस काय करायची आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक ॲडवाइस असेल, काही ॲडवाइस मी तुम्हाला देणार आहे MBBS-BDSसाठी, हे तुम्ही नक्की पहा आणि आपल्याला पुढे काय करायचं आहे हे देखील तुम्हाला सांगणार आहे. ओके, आता वन बाय वन पहा. ओके, सो गाईज, आजचा आपला पहिला टॉपिक आहे MBBS-BDS Spot Round-2चा शेड्यूल आपण थोडक्यात डिस्कस करणार आहोत. ओके, इलिजिबल स्टुडंट मेल, जे विद्यार्थी इलिजिबल आहेत अशा विद्यार्थ्यांना मेल करायचं आहे. कोणत्या डेटमध्ये, 6/1/2026 ते 7/1/2026 संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला मेल करायचा आहे. ज्या ठिकाणी सीट्स अवेलेबल आहेत तुम्हाला तुमच्या रजिस्टर मेल ID वरून मेल करायचा आहे. 85% स्टेट कोट्याचा फॉर्म घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्ही जे रजिस्ट्रेशनच्या वेळेस डॉक्युमेंट अटॅच केले होते तेच अटॅच करायचे आहे आणि कॉलेजच्या मेल ID वरती ते सेंड करायचं आहे. सेम जसं तुम्ही MBBS-BDSच्या स्पॉट राऊंड 1ला केलेला आहे. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, रिझल्ट हा कॉलेजच्या वेबसाईटवरती लागणार आहे, 7/1/2026लाच लागणार आहे, ते देखील 6:30च्या नंतर, 6:30 PMच्या नंतर. ओके, यानंतर पुढचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे ॲडमिशन त्या विद्यार्थ्याला 8/1/2026 ते 9/1/2026च्या आत घ्यायचं आहे 6 वाजेपर्यंत. ओके, यानंतर क्लिअर झालं. नोट पहा, काउन्सिलिंग एंड साधारणतः एक्सपेक्टेड 22 जानेवारी 2026 पर्यंत संपेल. सर्व प्रकारची काउन्सिलिंग बरं का, सर्व प्रकारची काउन्सिलिंग. आलं लक्षात? 22 जानेवारी 2026. आलं लक्षात? MBBS MCC all India कोट्याचे देखील रेट हे वाढणार आहे. ओके, यानंतर पुढचं पहा, दुसरा टॉपिक आहे Seat-Matrix आले आहे बट ओनली BDS साठी आलेले आहे. तर एक्सपेक्टेड सीट्स किती आहेत रिमेनिंग MBBS BDS साठी, आपण ते देखील थोडक्यात पाहणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, MBBS BDS साठी सीट्स असूनही कॉलेजनं Seat-Matrix मध्ये ते दिले नाही. त्या कॉलेजनं Seat-Matrix मधले आपल्या सीट्स दिल्या नाहीत. का दिल्या नाहीत हे तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, यानंतर पुढचं पहा, सो गाईज एक्सपेक्टेड MBBS साठी IQच्या जागा राहिलेल्या आहेत आणि BDS साठी प्रायव्हेटच्या जागा या 100% राहिलेल्या आहेत. वाटलंच तर तुम्ही कॉल करून विचारू शकतात. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, Seat-Matrix जे आले आहे ते फक्त BDS प्रायव्हेटचे आले आहे, ते फक्त 3 कॉलेजसाठीच आलेलं आहे आणि 3 सीट्ससाठीच आलेलं आहे. ओके, आणि कॉलेजला देखील माहीत नाही की CET सेलनं Seat-Matrix पब्लिश केलेलं आहे, त्यांच्या कॉलेजच्या सीट्स दिलेल्या आहेत, पण कॉलेजचं म्हणणं काय आहे, आमच्या सर्व जागा फुल झालेल्या आहेत. आता या ठिकाणी घोळ काय आहे तुम्हाला सांगणार आहे. ओके, सो गाईज यामध्ये पहा, 2104 कॉलेजचा कोड आहे, हे डेंटलचं सांगलीचं कॉलेज आहे, या ठिकाणी एक सीट आहे. यानंतर 2211 कॉलेजचा कोड आहे, हे अमरावतीचं डेंटलचं कॉलेज आहे, या ठिकाणी एक सीट आहे. ओके, आणि 2331 या ठिकाणी कॉलेजचा कोड आहे, हे आदित्य बीडचं कॉलेज आहे, या ठिकाणी एक सीट आहे. टोटली 3 सीट्स आलेल्या आहेत फक्त आणि फक्त एवढी सगळी प्रोसेस होऊन. लक्षात समजलं? सो गाईज या नोट्स आहेत त्यामुळे तुम्हाला समजेल मला काय म्हणायचं आहे. ओके, सो गाईज ॲडवाईस आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी, जर BDSला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचा असेल तर तुम्ही काय करा, प्रत्येक कॉलेजला कॉल करून विचारा की सर तुमच्याकडे सीट अवेलेबल आहे का, तुम्हाला आहे त्यामध्ये आता सांगतो सीट अवेलेबल आहे पण Seat-Matrix मध्ये दिलेलं नाहीये, तर तुम्हाला ते कॉल करायचं आहे आणि कॉलेजला विचारायचं आहे सीट अवेलेबल आहे का नाही सर. असेल तर तुमच्या बजेटमध्ये होत असेल तर 100% प्रयत्न करा. ओके, आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, पुढची नोट आहे, MBBS प्रायव्हेटसाठी IQच्या सीट्स आलेल्या आहेत, तर जस्ट ट्राय करा, कॉल करून तुम्ही प्रयत्न करा ज्या ठिकाणी सीट्स राहतात. फॉर एक्झाम्पल कर्जतचा आहे, SSPM आहे किंवा पालघरचा आहे, हे जे खालचे कॉलेजेस आहेत ज्यांच्या सीट्स त्यांची फी जास्त आहे पण त्यांच्या सीट्स राहू शकतात, अशाच ठिकाणी कॉल करा. आणि एक सगळ्यात शेवटची नोट सांगतो तुम्हाला गाईज, या ठिकाणी तुम्ही काय करा, स्पॉट राऊंड 1 MBBS BDSचा जी Seat-Matrix आलेली आहे ती चेक करा. ज्या ठिकाणी सीट्स होत्या, काय म्हणतो ऐकून या, ज्या ठिकाणी सीट्स होत्या, ज्या कॉलेजला सीट्स होत्या अशाच कॉलेजला तुम्ही कॉल करा, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. ओके, याच्या अगोदरचे आपल्याला पाहायची गरज नाही, पण स्पॉट राऊंड 1 MBBS BDSचा Seat-Matrix नक्की पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप मदत होईल. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, पुढची नोट आहे, सीट्स असूनही दिले नाहीत कारण कारण काय आता तुम्हाला सांगतो मी. ओके, आता स्पॉट राऊंडला देखील कॅटेगरीचा बेनिफिट आहे, स्पॉट राऊंडला देखील कॅटेगरीचा बेनिफिट आहे, हा कॉलेजला माहीत आहे बरं का. ओके, सो कॉलेजचा लॉस होणार. आता स्पॉट राऊंडला जर कॅटेगरीचा बेनिफिट भेटत असेल तर कॉलेजला कुठल्याही प्रकारचा पैसा भेटणार नाही, कारण की गव्हर्नमेंट सरकार त्यांचे त्यांचे पैसे भरणार विद्यार्थ्यांचे. ओके, सो या ठिकाणी कॉलेजचा लॉस होणार. सो कॉलेज स्वतः विचार काय करत आहे, स्वतः ॲडमिशन देणार आहे, ते पण कसं मॅनेजमेंटनं ते ॲडमिशन भरणार आहे. म्हणजेच या ठिकाणी ते डोनेशन पण खाणार आणि फीस पण घेणार जास्त प्रमाणात. आणि ह्या ठिकाणी हाईट सीट्स आहेत बरं का, कारण की एकदा जर स्पॉट राऊंड कंडक्ट झाला तर संबंध नाहीये की कॉलेजला किती सीट्स राहिलेले आहेत हे CET सेलला सांगणं गरजेचं आहे, बिलकुल नाहीये. BDSच्या जागा राहिलेल्या आहेत गाईज, तुम्ही वाटलं तर 100% जे 25 कॉलेजेस आहेत त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी टाइमपास म्हणून कॉल करा, काही प्रॉब्लेम नाहीये. जर सीट भेटत असेल तर 100% घ्या तुमच्या बजेटमध्ये. आणि आत्ता जर सांगतो तुम्हाला, जर सीट भेटत असेल तर घेऊ शकता तुम्ही, कारण की स्पॉट राऊंडला देखील कॅटेगरीचा बेनिफिट आहे. आलं लक्षात, समजलं? यानंतर सगळ्यात शेवटचा टॉपिक काय आहे, पुढची प्रोसेस काय राहील ऑल विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांसाठी पुढची प्रोसेस काय आहे. MBBS BDSचा आपला स्पॉट राऊंड 2 आलेला आहे, तर पुढे प्रोसेस त्या विद्यार्थ्यांना काय करायचे हे थोडक्यात पाहायचं. ओके, मोस्टली ज्या ठिकाणी सीट्स दिल्या नाहीत पण त्या कॉलेजला तुम्हाला जर पाहिजे असेल, ते कॉलेज तुम्हाला इंटरेस्टेड असेल, तुम्हाला त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन पाहिजे असेल तर तुम्ही त्या कॉलेजला कॉल करून 100% पहा गाईज, त्या ठिकाणी तुम्हाला सीट ही सापडणार. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा गाईज, 22 जानेवारी 2026 पर्यंत किंवा कट ऑफ डेट आपली येईपर्यंत, शेवटचा कट ऑफ स्टार्टिंग रँक आणि क्लोजिंग रँकची PDF येईपर्यंत जर तुम्ही ॲडमिशन घेतलात तर ते लिगली राहील, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. आलं लक्षात, समजलं? यानंतर पुढची नोट पहा, MCC all India कोट्याची काउन्सिलिंगची डेट ही मंथ एंडपर्यंत चालेल. MCCची काउन्सिलिंग ही मंथ एंडपर्यंत चालेल. रिझन काय आहे, डेट ही एक्सटेंड होत आहे आणि अजूनही सीट्स राहिलेले आहेत. नवीन कॉलेज आल्यामुळे काही जागा भरलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे आहे ना त्यांचा एक एक राऊंड कंडक्ट होत आहे. त्याच्यामुळे आहे ना एक्सपेक्टेड महिन्याच्या एंडिंगपर्यंत MCCची काउन्सिलिंग चालू शकते. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, रजिस्ट्रेशन. ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या रजिस्टर मेल IDवरून कॉलेजच्या मेल IDवरती मेल करायचा आहे, ज्या ठिकाणी सीट्स अवेलेबल आहेत. तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला जो मी सांगितलेला आहे, आणि त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स अटॅच करायचे आहे आणि ते तुम्हाला ऑनलाईन पाठवायचे आहेत. आलं लक्षात, समजलं? यानंतर पुढचं पहा गाईज, MBBS private आणि BDS प्रायव्हेटसाठी ऑल कॉलेजमध्ये मेल करून पहा. मेल करायचं असलं तर करू शकतात, काय प्रॉब्लेम नाही. जरी सीट मॅट्रिक्समध्ये सीट्स नसतील तरी तुम्ही त्या कॉलेजला मेल करून पहा. तुमचं बजेट असेल MBBS प्रायव्हेटचं, IQचं किंवा प्लेनचं, तर 100% प्रायव्हेटला कॉलेजला मेल करून टाका, काही प्रॉब्लेम नाही. रिप्लाय आला तर तुमचं लक, नाही आला तर काही प्रॉब्लेम नाही ना आपल्याला. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना एक ॲडवाईस आहे, जर तुम्हाला कॉल करायची इच्छा नसेल कॉलेजला विचारायची, तर 100% तुम्ही काय करा, प्रत्येक कॉलेजला मेल करून सोडा, कारण की आपल्याला ऑनलाईनच मेल करायचा आहे ना. मेल करून सोडा, काही लॉस तर नाही होणार तुमचा ह्याच्यामध्ये. जर त्या ठिकाणाहून समोरून कॉल जर आला तुम्हाला, तुम्ही मेल पाठवलेला आहे, आमच्या ठिकाणी सीट आहे, तुम्ही येऊ शकता ॲडमिशनला, तर तुम्हालाच फायदा आहे ना. त्याच्यामुळे आहे ना माझं सजेशन असं असेल तर तुम्ही कॉल जर तुम्हाला करायची इच्छा नसेल तर सगळ्याच कॉलेजला BDSच्या प्रायव्हेटच्या मेल करून टाका, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की ऑनलाईनच करायचं आहे आपल्याला. आणि MBBSसाठी पाहिजे असेल तर फीस पाहून पहा. ओके, आणि सगळ्यात शेवटचं पहा गाईज, स्पॉट राऊंडला कॅटेगरीचा बेनिफिट आहे, हा आता GR प्रमाणे भेटणार आहे. आता बघू आपण लवकरच त्याचा अप्रूव्हल येईल का नाही, कसं होणार पुढची प्रोसेस. ओके, आणि गाईज BMS BHMSची शेड्यूल हा लवकरच एक साधारणतः 2 ते 3 दिवसात तुम्हाला भेटू शकतो. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असेल, काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. ओके, इन केस जर काय अडचण वगैरे असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारा, कमेंटमध्ये मी तुम्हाला आन्सर करतच आहे. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.